मैत्रिणीचं फार्म हाऊस आहे, त्याच्यावरती त्यांनी फार्म हाऊसवर गोडाऊन केले कांद्यासाठी, कांदा साठवण्यासाठी. ते स्वच्छ करण्यासाठी सगळ्या ह्या महिला शेतातल्या आल्या होत्या, डब्बा खात बसल्या होत्या उन्हात. इतकं सुंदर तिचं फार्म हाऊस आहे ना, खूपच छान आहे. मोठंच आहे कांदा साठवण्यासाठी. स्वच्छ करत होत्या काय काय आतमध्ये कांदा. हम्म. आणि मग तिच्या फार्म हाऊसवर कोंबड्या आहेत, ससे आहेत, राजहंस आहे. हा राजहंस आहे, हा फार टोचा मारतो सगळ्यांना, पळतोच माग सगळ्यांच्या. बदक आहेत, गाय आहेत दोन, ससे आहेत, असे सगळ्या प्रकारचे प्राणी आहेत तिच्या फार्म हाऊसवर. गाय खूप छान आहेत, अशा देशी आहेत, शांत आहेत, मारत नाहीत, काय नाहीत, जवळ येऊन देतात.
तिचं बघ लक्ष आहे का?
Bluetooth connected.
आम्ही सगळ्या जणी आलेलो आहेत मैत्रिणीच्या शेतात.
थांब की सगळ्या पुऱ्या तर येऊ दे की.
येऊ दे, त्या येतील त्यावेळेस येतील, पण आता आहेत त्यांच्या बरोबर तरी. ही आहे वंदना, ही आहे गायत्री
मी का बोट घेऊन बसली, मला वाटलं समोर गेली माझ्या.
आणि ही आहे नानी आणि ही आहे माझी जुनी मैत्रीण उज्ज्वला.
उज्ज्वला.
आणि भाभी तिकडं बसलेल्या आहेत, त्यामुळं नानी तुझा फोन मला येतो आहे, कट कर. आम्ही ना सगळ्याजणी असा मज्जा करण्यासाठी मैत्रिणीच्या शेतात आलेलो आहेत. पोहण्यासाठी इथं टँक भरलेला आहे. आणि खरंच जीवनात येऊन स्त्रियांनी सुद्धा कुठेतरी जावं, शेतात मज्जा करावी असं मला वाटतं. आणि आम्ही आलेलो आहे, तुम्हाला दाखवते मग आता बघा.
सारे ग रे सा सारे ग प ग रे सा सारे ग प ग ग प नाही बाई, पण माझ्या तर लक्षात राहीना.
सारे गरे ग रे सा सारे गर प ग प ग. हे असं आम्ही सगळ्याजणी आलेलो आहे. आता वेळ आमुषा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी डबे करून आणलेत आणि शेतात मग जेवण ते करणार आहे.
थांबाय, आमच्या वहिनी त्या यायच्यात अजून.
असं शेत आहे माझ्या मैत्रिणीचं. हे बघा सगळं आलं.
And aloe vera for your baby's delicate skin.
ह्या अशा आता Swimming tank मध्ये खेळायला लागलेल्या आहेत.
It soothes your baby and gives comfort.
थंडी आहे तरी बसलेले आहेत पाय सोडून.
Nine out of ten moms recommend Vicks Baby Rub.
या काकू सुद्धा आता पाय सोडून बसतील.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 Sunny, आ जाओ.
तुला ती ती नाचून नाचून हे अवसान आलं काय? टावेल दे.
येणार की.
अ, ती माझा नको देऊ, बाहेर आहे ते दुसरा दे.
आ जाओ on the beach यार, फोटो मेरी खींच, कितनी किस्मत होगी तेरी कल तूने ये बात न मानी.
आज वो है पानी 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 और तुम भी सानी सानी आ जाओ on the beach यारा, फोटो मेरी खींच, किस्मत होगी तेरी जब तूने ये बात न मानी. सनसेट का टाइम हो.
पानी पानी और तुम भी सानी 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 सानी, आ जाओ on the beach यार, फोटो मेरी खींच, किस्मत होगी तेरी मानी.
आज वो है पानी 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 और तुम भी सानी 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 आ जाओ.
हळूच.
चल चल, यायचं का चालू? इथं उभं राहायचं, उभं.
सात आठ दहा जणी होतो ना, त्यामुळं प्रत्येकीचा पदार्थ इतकं सुंदर ना, प्रत्येकीचा मिरचा वेगळा, भाजी वेगळी, कुणी ताक, कुणी खीर, लोणचं, लसणाचं लोणचं, साधं लोणचं, इतके प्रकार जे झालते ना भाज्यांचे आणि चटण्याचे, लसणाचे, इतकं छान जेवण झालं ना, खूपच छान जेवण झालं. वेळा अमावस्या होते त्यामुळे सगळ्यांनी डबे घेऊन आल्या होत्या. इतकी छान मज्जा केली आणि.